लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाला आहे आणि ही एक मोठी क्रांतिकारी योजना असल्यामुळे आज ठाण्याच्या सभागृहामध्ये देखील मोठ्या संख्येने आमच्या या महिला भगिनी उपस्थित आहेत. जवळजवळ 5.5 लाख महिलांच्यापर्यंत ही योजना पोचलेली आहे आणि आमच्या प्रशासनाचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. निरनिराळ्या NGOजने देखील, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेतल्यामुळे रेकॉर्ड ब्रेक या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले गेलेत आणि 3.5 लाख महिलांना DBTच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा झाले आणि त्याच्यामुळे ही अखंडित चालणारी योजना आहे, ही एक क्रांतिकारी योजना आहे आणि ही महिला सक्षमीकरणाची योजना आहे. महिलांच्या सुरक्षेबरोबरच सुविधा पण दिली पाहिजे, सेवेचं काम देखील केलं पाहिजे आणि सक्षम त्यांना केलं पाहिजे. या भावनेतून ही योजना जी आहे ती महाराष्ट्रात आज जशी लॉन्चिंग त्याचं झालं आहे, तसं ठाणे जिल्ह्यामध्ये देखील आम्ही सगळी मंडळी जी आहे ती याच्यासाठी कटिबद्ध आहोत.
सर, विरोधक अजूनही आरोप करतात की पैसे आले ते लवकर काढून घ्या.
विरोधकांनी कधी काही दिलेलं नाही आणि त्याच्यामुळे कुठले ना कुठले ते शोधत असतात कुठले काही मुद्दे, ते आपण ऐकलेच आहे. आता तर त्यांनी सांगितले की हे 2 महिनेच मिळणार आहे, परंतु माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विश्वास दिलेला आहे. विरोधकांचे ते जे काम ते करतायत हे एका दृष्टीने चुकीच्या पद्धतीने ते दिशाभूल करण्याचं काम करतायत. प्रत्येक ठिकाणी मतांचं गणित बांधायचं नसतं. आमची बांधिलकी आहे स्त्री शक्तीशी, आमच्या मातृशक्तीशी आणि ती बांधिलकी महायुती सरकार जे आहे ते पाळत आहे.
डावखरे साहेब, या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात महिला शक्ती आलेली आहे आणि आज ठाणे शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये संपूर्ण महिलांना अकाउंटला पैसे गेले, काय सांगाल?
आपण बघितलं की राज्यामध्ये सगळ्याकडे लाडली बहीण योजना अतिशय यशस्वीपणे ही लागू झालेली आहे आणि त्याच्यामुळे गडकरी रंगायतनमध्येही मोठ्या संख्येमध्ये महिलांनी या इकडे एकत्र येऊन या योजनेचं स्वागत केले. राज्याची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आणि अतिशय यशस्वीरित्या ही योजना सगळ्या महिलांना सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना अतिशय कामाची आहे.
सर, लाडकी बहीणबरोबर लाडकी भाऊ योजना सुरू केली, स्टायपंड मुलं दिला जाणार आहे, त्याबद्दल कसं सांगाल?
राज्य शासनाच्या ज्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत त्याच्यामधले अजून एक योजना म्हणजे मुलांना स्टायपेंड देण्याची, म्हणजे कमवा आणि शिका किंवा शिका आणि कमवा या योजनेच्या अंतर्गत ही स्कीम लॉन्च केलेली आहे आणि याच्यामुळे निश्चितच मुलांना फार मोठा फायदा हा होणार आहे.
Thank you sir. Yes.